आज आपण अजिबात वाटण घाटन न करता अंड्याचं चमचमीत एकदम तर्रीदार कालवण करणार आहोत. अनेक वेळा आपल्याला वेळ नसतो किंवा मसाल्याचं वाटण घालायचं नसतं, अशा वेळी ही रेसिपी एकदम झक्कास जमते. चला मग ही तर्रीदार अंडा करी करायला सुरुवात करूया. नमस्कार, मी Sharmila, Sharmila kitchen home मध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. इथे मी कढई तापत ठेवली आहे आणि त्यात दोन पळी तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला. तेल गरम झाले की त्यात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, जिरं छान तडतडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दालचिनीचे तुकडे, काळी मिरी आणि एक लवंग घालून घ्यायचं आहे आणि एकदम बारीक चिरून घेतलेला कांदा आपण या गरम तेलामध्ये घालून घेणार आहोत. कांदा एक दोन मिनटं परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा फक्त मऊ होईपर्यंतच परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला लालसर वगैरे करून घ्यायचा नाही आहे. बघू शकता एवढाच आपल्याला परतून घ्यायचा आहे, अगदी दोन तीन मिनटं. कांदा परतून झाल्यानंतर ना त्यात आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची आहे. आलं लसूण पेस्ट घातल्यानंतर ना ती एकदम मध्यम आचेवरती त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे. आलं लसूण पेस्ट जर व्यवस्थित परतली गेली नाही तर पूर्ण ग्रेव्हीची चव आपल्या बिघडू शकते, कालवणाची चव बिघडू शकते. छान परतून झालेलं आहे दोन तीन मिनटं. का आलं लसूण पेस्ट परतल्यानंतर ना एक टोमॅटो प्युरी घेतलेली आहे मी आणि ती छान बा परतून घ्यायची आहे आपल्याला. तुम्ही टोमॅटो बारीक करून देखील टाकू शकता, पण मी इथे प्युरी करून घेतलेली आहे. आणि आपल्याला लगेच मसाले घालून घ्यायचे आहेत. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरा पावडर आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला, एक चमचा काळा मसाला आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. हे मसाले दोन तीन सेकंद आपल्याला परतून घ्यायचे आहेत. हे मसाले दोन तीन सेकंद परतून झाल्यानंतर त्यात आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट घालून घ्यायचा. मसाले तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला कितपत तिखट हवे आहे त्याप्रमाणे तुम्ही मसाले यामध्ये ॲड करू शकता. आता मसाले पूर्ण तेल सुटेपर्यंत, टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. मी पाच ते सात मिनटं एकदम मंद आचेवरती हे मसाले परतून घेतलेले आहेत. बघू शकतात किती छान त्याला तेल सुटलेलं आहे. त्यामध्येच आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तुम्ही या स्टेजला ज्यावेळेस कोथिंबीर टाकता त्याची चव अगदी अप्रतिम लागते. या प्रकारे नक्की करून बघा तुम्ही आणि चव कशी लागते ते मला नक्की सांगा. कोणत्याही भाजीमध्ये याच टायमाला तुम्ही कोथिंबीर घालू शकता. त्यानंतर ना आपल्याला अंड्याला असे चिरा पाडून घ्यायचे आहेत आणि ते आपल्याला या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. इथे मी चार अंडी घेतलेली आहेत दोन माणसासाठी. आता ही छान अंडी आपल्याला मसाल्यामध्ये परतून घ्यायची आहेत एक ते दोन सेकंद. बघू शकता मसाला पूर्ण अंड्यांना आपल्याला लावून घ्यायचा आहे. अंडी मसाल्यामध्ये छान मिक्स झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपल्याला सर्वात शेवटी मटन मसाला घालून घ्यायचा आहे, याने चव एकदम छान येते. त्यानंतर ना तुम्हाला जितपत ग्रेव्ही हवी आहे त्या हिशोबाने तुम्ही पाणी टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला छान त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हलकी एक उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. बघू शकता इथे किती छान तर्री आत्ताच आलेली आहे, कालवणाला उकळीसुद्धा आलेली नाही आहे, तरीसुद्धा छान असं तर्री आलेली आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकल्यानंतर ना पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे आणि दहा मिनटं मध्यम आचेवरती छान एकदम मस्त उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे.
दहा मिनटं झालेले आहेत. बघू शकता कालवण आपलं तयार आहे. किती छान झालेलं आहे. एकदम ग्रेव्ही दाटसर झालेली आहे आपली. बघू शकता तुम्ही तुमच्या डोळ्यानेच पहा, तर्री किती सुंदर आलेली आहे. तर्री इतकी सुंदर आली आहे की बघूनच कोणाच्या पण तोंडाला पाणी सुटेल. अशीच आहे ही रेसिपी. झटपट होणारी रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा याच पद्धतीने आणि आवडली तर कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चला मग गरमागरम आपण सर्व करून घेऊया. ही तुम्ही भातासोबत खाऊ शकता किंवा गरम गरम बाजरीची भाकर किंवा किंवा ज्वारीची भाकर त्यासोबत एकदम छान लागते, चविष्ट लागते. अजिबात कसलंही वाटण घाटन न करता ही ग्रेव्ही एकदम दाटसर झालेली आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर सर्व करायची. तयार आहे आपलं अंड्याचं कालवण. नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली तर Sharmila kitchen होमला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक देखील करा. धन्यवाद.